सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 13 ऑक्टोबर 2025. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ साताऱ्यात संविधान संघर्ष समितीतर्फे महामोर्चाचे आयोजन. सातारा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पार्पण करून मोर्चाची सुरुवात. मोर्चा नगरपालिका, मोती चौक, पवई नाकाहून जिल्हाधिकारी येथे आला. आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय येथे सभेचे आयोजन. हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी.
या राकेश मिश्रा, राकेश तिवारीचं करायचं काय? या सनातन्यांचं करायचं काय? जातीवाद पे बोल मेरे भाई, जातीवाद पे संविधान लेके.
सासपडे, तालुका सातारा येथील आर्या सागर चव्हाण हिला श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि आरोपी नराधमास फाशी शिक्षा होण्यासाठी पवई नाका शिवतीर्थ ते जिल्हाधिकारी कार्यालय समस्त सातारकरांचा मोर्चा. जिल्हाधिकाऱ्यांना नराधमास कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशी होण्यासाठी निवेदन सादर. जिल्हा परिषद व पंचायत समित्यांसाठी आज 13 ऑक्टोबर रोजी सदस्य पदासाठी आरक्षण सोडत संपन्न. जिल्हा परिषदेसाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आरक्षण सोडत, तर पंचायत समित्यांसाठी त्या त्या पंचायत समिती आवारात आरक्षण सोडत संपन्न. RSS प्रणित भाजपाने देश वाळवीसारखा पोखरून काढला, BM Sandeep. Bharatiya Janata पक्षाने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारधारा आणि प्रवृत्तीने देश वाळवीसारखा पोखरून काढला आहे, अशी टीका काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव आणि पश्चिम महाराष्ट्राचे प्रभारी BM Sandeep यांनी केली. देशाचा इतिहास आणि संविधानाच्या संरक्षणाशी काँग्रेस पक्षाने नेहमीच काळजी वाहिली, परंतु RSS प्रणित भाजप सरकारने भ्रष्ट मार्गाने सत्ता मिळवत वाळवीसारखा देश पोखरला असल्याची टीका त्यांनी केली आहे. फलटण येथील यशवंत बँकेतील अपहार प्रकरणी शेखर चरेगावकर यांच्यासह 50 जणांवर गुन्हा दाखल. संगनमताने 112 कोटींहून अधिक रकमेचा अपहार. फलटण येथील यशवंत बँकेचे 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 या कालावधीत झालेले लेखापरीक्षण व 1 एप्रिल 2008 ते 31 मार्च 2024 अशा लेखापरीक्षण पूर्व कालावधीत कार्यरत असलेल्यांवर अपहाराचा ठपका ठेवण्यात आला आहे. बँकेतील 112 कोटी 10 लाख रुपयांचा गैरव्यवहार झाल्याप्रकरणी बँकेचे तत्कालीन अध्यक्ष व राज्य सहकार परिषदेचे माजी अध्यक्ष शेखर चरेगाव यांच्यासह 50 जणांवर कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सासपडे खून प्रकरणातील आरोपी राहुल यादव यास सातारा सत्र न्यायालयाकडून 7 दिवसांची पोलीस कोठडी. सासपडे, तालुका सातारा येथील आर्या सागर चव्हाण या मुलीच्या खुनाप्रकरणी आरोपी राहुल यादव यास सातारा सत्र न्यायालयाकडून 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या गुन्ह्यामध्ये तत्ताड्याने बोरगाव पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये पोक्सो कलमाची वाढ केली आहे.
न्यायालयाने आरोपी राहुल यादव याला दिनांक 18 ऑक्टोबर पर्यंत 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. खटाव तालुक्यातील ऊसाला उच्चांकी दर मिळवून देणार राजू शेट्टी. चालू हंगामात ऊसाच्या उत्पादनात घट होणार आहे. कारखाने तुमच्या मागे शेतकऱ्यांनी ऊस तोडीची गडबड करू नये, अन्यथा कारखाने भंगाराच्या दरात तुमचा ऊस मागे पुढे न्यायला बघणार नाहीत. यंदा दराची काळजी करू नका. स्वाभिमानी शेतकरी संघटना खटाव तालुक्याला उच्चांकी दर मिळवून देणार असल्याचे प्रतिपादन माजी खासदार राजू शेट्टी यांनी केले. गोपूस तालुका खटाव येथे ऊस दर निर्णय बैठकीत ते बोलत होते. काटामारीचं ज्ञान होतं तर कारवाई का नाही? रयत क्रांती संघटनेचा संताप. सरकारच्या आशीर्वादाने शेतकऱ्यांची लूट सुरू असल्याचा केला आरोप. मुख्यमंत्री सहायता निधी व पूरग्रस्तांच्या मदतीसाठी साखर उद्योगाकडून प्रति टन 15 रुपयांच्या कपात करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला. मात्र या निर्णयाला विरोध करणाऱ्या साखर कारखानदारांना उद्देशून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऊसाच्या वजनात काटमारी करणाऱ्या साखर कारखान्यांची यादी शासनाकडे आहे असे विधान करून अप्रत्यक्ष इशारा दिला होता. यावर रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन नलवडे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शासनात काटामारी करणाऱ्या कारखान्याची माहिती होती, मग आजवर कारवाई का केली नाही असा प्रश्न प्रत्येक ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या मनात आहे. साखर उद्योगाला शासनाचे आशीर्वाद असल्याने हे कारखानदार निर्भयपणे शेतकऱ्यांची फसवणूक करत असल्याचा आरोप सचिन नलवडे यांनी केला आहे. साताऱ्यात पुरुष महिला हिंदकेसरी 2024-25 स्पर्धेचे आयोजन. क्रीडा महर्षी साहेबराव पवार यांच्या शतकपूर्ती वर्षानिमित्ताने भारतीय शैली कुस्ती महासंघ यांच्या मान्यतेने राजेश्वर प्रतिष्ठान सातारा यांच्या वतीने सातारा येथे हिंद केसरी स्पर्धेचे दिनांक 20 ते 23 नोव्हेंबर या दरम्यान आयोजन करण्यात आले असून यात 800 मल्ल सहभागी होणार आहेत. नोकरी नसल्याने मालगाव तालुका सातारा येथील युवतीची आत्महत्या. कॉम्प्युटर डिप्लोमा झाला असतानाही नोकरी लागत नसल्याने शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी मानसी कमलाकर कदम वय 21 राहणार मालगाव तालुका सातारा या युवतीने मालगाव हद्दीत विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. सातारा तालुका पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. कोडोली येथून दुचाकीची चोरी. कोडोली येथील राहत्या घराच्या पार्किंगमधून अज्ञात चोरट्यांनी दुचाकी चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. दिनांक 8 ते 9 ऑक्टोबर दरम्यान लक्ष्मण बंडू निकम राहणार संभाजीनगर कोडोली यांनी इमारतीच्या पार्किंगमध्ये पार्क केलेली दुचाकी MH 11 X 6738 अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. वाठार तालुका कराडगावच्या हद्दीत महामार्गावर कारच्या धडकेत पादचारी ठार. महामार्ग ओलांडताना दुभाजकावर उभा असलेल्या पादचाऱ्याला कारने जोरदार धडक दिली, त्यामध्ये पादचाऱ्याचा मृत्यू झाला. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर वाठार तालुका कराडगावच्या हद्दीत गणेश पेट्रोल पंपाजवळ रविवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. संजय पांडुरंग देसाई वय 55 राहणार वाठार तालुका कराड असे अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. अपघातानंतर कार पलटी झाली आहे.
साबळे, SS mobile Shahu स्टेडियममध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आत्ता जगामध्ये कॉन्सेप्ट चालू आहे वोकल फॉर लोकल. त्या असंख्य ग्राहकांसाठी आपण दिवाळीनिमित्त खास ऑफर घेऊन आलो आहोत.
आम्ही ऑनलाईन मोबाईल स्वस्त भेटतो आणि ऑनलाईन ऑफर पण चांगली भेटते असं आम्ही ऐकलंय. तुमच्या SS मोबाईलमध्ये असे काय ऑफर आहेत का?
तर सर्वात पहिलं तुमच्या डोक्यातून हा भ्रम काढून टाका की ऑनलाईनला मोबाईल स्वस्त भेटतो. तर आम्ही ऑनलाईन पेक्षा पण मोबाईल स्वस्त देतो ग्राहकांसाठी.
आम्ही ऑफलाईन खरेदी केल्यानंतर ग्राहकांसाठी 365 डेज आणि 24/7 ग्राहकांसाठी सेवा देण्याचा प्रयत्न करतो.
तर आम्ही ग्राहक म्हणून ऑफलाईन खरेदी का करावी?
तर ऑफलाईन खरेदीचे सर्वात मोठा फायदे म्हणजे आम्ही ग्राहकांसाठी 24/7 याची सेवा देण्याचा तत्पर प्रयत्न करतो. तर याबद्दल आम्ही माहिती देणार आहोत की तुम्हाला ऑफलाईन खरेदी ही तुमच्यासाठी कशी फायदेशीर ठरेल. सातारा जिल्ह्यातील आमच्या असंख्य ग्राहकांसाठी आम्ही SS mobile खास ऑफर घेऊन आलो आहोत.
तर मित्रांनो, मी ऑनलाईन मोबाईल खरेदी करणार होतो, पण मी इथे SS मोबाईलची जाहिरात मी पाहिली. त्यानंतर मी SS mobile मध्ये आलो त्या आणि मी इथं आलो, मला ऑनलाईन पेक्षा स्वस्त मोबाईल इथं मिळाला आणि यांची सर्व्हिस पण चांगली मिळाली.
तर सातारकर, तुम्ही SS mobile Shahu stadium शॉपीला भेट द्या आणि ऑनलाईन आणि ऑफलाईन मधील तुमच्या डोक्यातील भ्रम काढून टाका.
मित्रांनो, तुम्ही एकदा SS मोबाईलला शाहू स्टेडियमच्या शाखेला भेट द्या.
आणि ऑनलाईन खरेदी करण्यापेक्षा त्यांनी आमच्या SS mobile Shahu stadium शॉपीला भेट दिली आणि त्यांचा अनुभव सांगितला. तर तुम्ही नक्की खरेदी करा आमच्या SS mobile Shahu stadium शॉपीला.
Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.